नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हेल्दी, ग्रीन आणि सुपर टेस्टी palakparatha. झटपट होणारा, पौष्टिकतेने भरलेला आणि लहान मुलांना पण आवडणारा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे पाणी उकळायला ठेवलं आहे. आता पाणी उकळलं की त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या पालकाची पानं घालायची आणि फक्त एक ते दोन मिनिटं याला छान उकळी येऊन द्यायची. अगदी जास्त याला उकळी येऊन द्यायची नाही. यामुळे पालकाचा रंग एकदम हिरवा तजेलदार राहतो आणि पराठ्यांचा फ्लेवरसुद्धा दुपटीने वाढतो. आता छान पालक मऊ झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता हा उकडलेला पालक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता यामध्ये चार लसणीच्या पाकळ्या घालायच्या, दोन आल्याचे तुकडे घालायचे आणि दोन इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा जिरं घालायचं आणि दोन चमचे दही घालून घेऊया. आता हे छान मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. आता पराठ्याचं पीठ मळण्यासाठी इथे एक भांडं घ्यायचं. त्यामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन चमचे बेसन घ्यायचं, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं चवीपुरतं लाल तिखट घालायचं. आता आपण थोडासा ओवा चुरून घालणार आहोत. थोडेसे पांढरे तीळ घालायचे, हे ऑप्शनल आहे. आता आपण या पिठात दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. यामुळे पराठ्यांची टेक्स्चर अगदी परफेक्ट होतं आणि बाहेरून हलकीशी क्रिस्प आणि आतून सुंदर मऊ लुसलुशीत होतात. आता आपण बनवलेली ही मऊ पालकाची पेस्ट आहे, ही आता आपण पिठामध्ये घालून घेणार आहोत. आता या पालकाच्या पेस्टमध्येच आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. एकदम मऊ आणि लुसलुशीत असा पिठाचा गोळा आपण आता तयार करूया. पालकाची नैसर्गिक ओल या पिठामध्ये छान मिसळते, त्यामुळे पराठे एकदम ग्रीन आणि सुपर टेस्टी होतात. आता पीठ व्यवस्थित मळून झालं की त्यावरती थोडंसं आपण साजूक तूप घालणार आहोत. साजूक तुपामुळे पीठ एकदम मऊ होतं आणि पराठेही एकदम लुसलुशीत होतात.
आता पालकांच्या पराठ्यासाठी आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. आता पराठे करायच्या आधी हे पीठ छान दहा ते वीस मिनिटं सेट होण्यासाठी ठेवायचं. यामुळे पालकाचा जो फ्लेवर असतो तो पिठामध्ये छान मिसळतो. आता पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि हे थोडंसं लाटून घ्यायचं. आता या लाटलेल्या पोळीवरती आपण थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आणि आपल्याला ज्या शेपमध्ये पराठा हवा आहे त्या शेपमध्ये आपण हे फोल्ड करून घ्यायचं. इथे आपण स्क्वेअरचा करणार आहोत, त्यामुळे आपण हे चौकोनीच फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपण हे छान एकसारखं लाटून घ्यायचं. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं. आता आपण तव्याला तूप लावून घेतलं आहे. आता आपण हा पराठा छान एकसारखा भाजून घेऊया. बाजूने थोडंसं तूप सोडायचं, म्हणजे पराठा एकदम छान मऊ आणि लुसलुशीत होतो आणि क्रिस्पी देखील होतो. आता हा पराठा दोन्ही बाजूने छान सोनेरी टिपके येईपर्यंत भाजून घ्यायचा. छान तुपामध्ये आपण हा पराठा आता भाजून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने एकसारखा हा पराठा भाजून झाला की आता आपण हा काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पराठे सुद्धा करून घ्यायचे. पराठा आतून मऊ आणि बाहेरून क्रिस्पी झाला की बस. हा छान दोन्ही साईडून एकसारखा भाजून घ्यायचा. आता हे गरमागरम पालक पराठे आपले एकदम तयार झालेले आहेत. हे हिरवेगार, मऊ आणि हेल्दी पराठे आपण दही, चटणी, लोणचं, बटर किंवा गरमागरम चहासोबत सर्व करू शकतो. हा पालक पराठा बनवायला अगदी सोपा आहे आणि चवीला सुद्धा सुंदर लागतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच हेल्दी, टेस्टी आणि झटपट रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.